नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघा झटपट बनणारा झटपट बनणारा आणि आपल्याकडे भाजीला काही नसेल समजा तर आपल्याला काय बनवावं भरपूर अशी काळजी वाटते. तर झटपट होणार आहे, सगळ्यांना आवडणार आहे, मस्त लागतं, नक्की करून बघा माझ्या पद्धतीने. तर इथे बघा तेल टाकून घेतलेले, तेल गरम होऊन द्यायचं, त्यानंतर जिरं टाकायचं, जिरं थोडंसं ब्राऊन होऊन द्यायचं आणि कांदा मी मिक्सरला जरासा फिरून घेतलेला आहे, कारण कट करण्यापेक्षा मिक्सरला जरासे एक दोन राऊंड फिरवले ना आपल्याला मस्त असा कांदा पण बारीक चिरलेला मिळतो आणि टोमॅटो पण आणि टोमॅटो पण मस्त आपल्याला असं बारीक पेस्ट होते. कारण कसं आपण टोमॅटो चिरून टाकतो ना तर सगळी साल वगैरे वरती आपण काही पण ग्रेव्हीवालं बनवलं तर त्याच्यामध्ये ती साल सगळी दिसते. तर नक्की असा उपयोग करायचा मिक्सरचा की कांदा टोमॅटो आपल्याला म्हणजे आपण चिरत बसतो, आपला वेळ पण जातो, तर आपण मिक्सरला पटकन एक दोन राऊंड फिरवले ना आपला मस्त असा कांदा टोमॅटो बारीक पेस्ट तयार होते. तुम्हाला पेस्ट हवी तर पेस्ट करा, नाही तर आपल्याला जसं चिरलेला पाहिजे असेल तसं पण तुम्ही करू शकता. तर इथे मी तेल टाकून घेतलं आहे, जिरं टाकलेलं आहे, त्यानंतर मी वाटलेला कांदा टाकून घेतलेला आहे, खूप बारीक नाही वाटलेला, पेस्ट नाही केलेली, मी जरासा जाडसर ठेवलेला आहे. कांदा परतून झालेला आहे, त्यानंतर मी टोमॅटो पण तसाच वाटून घेतलेला आहे मिक्सरला, आपला वेळ पण वाचतो आणि कमी मेहनतीमध्ये आपली कोणती पण भाजी तयार होते. तर कढीपत्ता टाकून घेतलेला आहे, कांदा टोमॅटो परतून झालेला आहे, कढीपत्ता पण टाकायचा, कढीपत्त्याने मस्त अशी या ग्रेव्हीला चव येते. त्यानंतर मी बटाटे टाकलेले आहेत, म्हणजे समजा तुमच्याकडे भाजीला काही नसेल, भाजी फ्रीजमध्ये काहीच नाही आणि दुसरं पण खाऊन का नक्की नक्की ही बटाट्याची ग्रेव्हीवाली भा तुम्ही करून बघा, मस्त लागते. भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबतही तुम्ही खाऊ शकता. तर आपल्याला बटाटे कांदा टोमॅटोमध्ये मस्त असे परतून घ्यायचे. मी धना जिरा पावडर काही टाकत नाही, गरम मसाला वगैरे, कारण आमचा जो घरगुती मसाला आहे त्याच्यामध्ये धना जिरा पावडर म्हणजे सगळं टाकलेलं आहे, गरम मसाला पण सगळा भाजून टाकलेला आहे, धने जिरे बडीसोप वगैरे, त्याच्यामुळे मी एक्स्ट्रा वापरत नाही. तर आपले बटाटे मस्त असे कांदा टोमॅटोमध्ये परतून घ्यायचे आहे. एक साईडला आपल्याला गरम पाणी करण्यासाठी ठेवायचं आहे. आपण कोणतंही म्हणजे कालवण असू दे, भाजी असू दे, काही सुकी भाजी असू दे, वाफेवर शिजवायची असेल थोडीशी पाण्यामध्ये तर म्हणजे सगळ्यांना आपण कोमट पाणी वापरायचं. कोमट पाण्याने आपली भाजीची जी चव असते ना ती तशीच राहते. तर इथे हळद टाकून घेतलेलं आहे, आमचा जो घरगुती मसाला आहे तो टाकून घेतला आहे. तुम्हाला किती तिखट पाहिजे असेल त्याप्रमाणे टाकून घ्यायचं आहे. आणि कोमट पाण्याने कोमटच पाण्याचा वापर करायचा. एक साईडला मी पाणी पण गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर मी टाकलेला आहे शेंगदाण्याचा कूट. समजा तुमच्याकडे शेंगदाण्याचा कूट वापरत नसेल तर नाही टाकला तरी चालेल, कारण कांदा टोमॅटो आपण वाटून घेतलेला आहे, त्याची मस्त अशी ग्रेव्ही तयार होते. तर मी थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. बघा गो गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. खूप गरम नाही करायचं, थोडंसं कोमट करायचं आहे. तर गरम पाणी तुम्हाला किती ग्रेव्ही ठेवायची त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये, नाही तर सुक्कं पण बनवलं तर छान म्हणून छान होतं आहे. तर मी तिने झाकण ठेवून आपल्याला एक दोन मिनटासाठी बटाटे तर आपण कांदा टोमॅटोमध्ये परतून घेतलेले, त्यामुळे लगेच शिजल्या जाणार.
आणि झाकण ठेवून दोन मिनटासाठी आपल्याला परतून म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. बटाटे शिजून घ्यायचे आहेत. तर हा व्हिडिओ मैत्रिणी तुम्हाला कसा वाटला नक्की मला एक कॉमेंट करून सांगा आणि तुम्ही नक्की बनवून बघा. गरम गरम भातासोबत एकदम भन्नाट लागतं, मस्त लागतं. आता शिजून झालेले आपल्याला नंतर शेवटी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त असं आपल्याला भाजी घरात नसेल तर आपण ही ग्रेव्ही नक्की बनवू शकतो. तर आपल्याला शेवटी मस्त अशी कोथिंबीर धुवून घ्यायची, मस्त बारीक चिरून घ्यायची, वरून टाकून घ्यायची आहे. तर इथे मी धुवून टाकून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली. मस्त अशी आपली रेसिपी तयार झालेली. मैत्रिणींनो, कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye मैत्रिणींनो.